लॅपटॉप चालता चालता काही क्लिप्स हाताला लागल्या, ज्या साधारण 11 वर्षापूर्वीच्या आहेत. म्हणजेच आमच्या लग्नाचा पहिली ॲनिव्हर्सरी होती, म्हणजेच पहिला वाढदिवस होता आणि घरच्या घरी सेलिब्रेट केला होता, कारण मी त्यावेळेला 4 महिन्यांची प्रेग्नेंट होते आणि मला जरा खूप जास्त त्रास होत होता, त्यामुळं घरच्या घरीच वाढदिवस सेलिब्रेट केला होता. तर त्याच्याच काही क्लिप्स आहेत, त्या सापडल्या मला आणि त्याचाच एक छोटासा व्हिडिओ बघून तुमच्यासोबत शेअर करते. सुंदर अशी एक प्रसादसाठी कविता केलेली होती, ती सगळ्यात लास्टला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, बघा, म्हणजे तुम्हाला ती कविताही ऐकता येईल. खरं तर लग्न झाल्यानंतर पहिलं वर्ष कसं संपलं हे कळलंच नाही आणि खूप सुंदर असं वर्ष होतं ते. आणि त्यातच छान अशी गुड न्यूज पण होती माझ्याकडे. आणि ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायला माहेरचे, सासरचे असे सगळेजण घरी जमलेले होते, घरचीच लोकं. आणि साधे पद्धतीने अगदी घरच्या घरी आम्ही छान अशी ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट केली होती.
Happy anniversary Pragati Prasad.
थांबा, थांबा, आता ते साईडला सारा.
साईडला सरा केक आणि मग हे करा.
ओके, माझा हात का धरून ठेवला? लांब आहे.
तू काहीतरी करतो म्हणून.
हा, आता ते ना ते बाजूला सर जरा.
हो, घातला.
फोड रे आता, फोड ना. हो, फोड ना तू.
एकाच केक.
बरोबर आहे.
बरं. काढ फोटो काढ एक.
ते फुटताना आलं का रे?
ए, प्रसाद एक तो त्यांच्या आई बाबांना आणि त्यांना इकडे सगळ्यांना जरासं भरवा.
घेऊन जाऊ.
तुम्ही दोघांनी भरवा.
नाही. झालं का ते हे केलेलं झालं का रे ते असं?
बलून फोडलेलं.
दोघ्याचं झालं काय आलंय?
पाकळ्या पण गुलाबाच्या घातल्या होत्या ना त्यात सगळे गुलाब उपयोगाला आले.
शॉर्ट अँड स्वीट केला. चांगला झाला ना?
तुझ्या देखील अगदी ॲक्युरेट आले कुठले?
प्रिय प्रसाद, लग्न झाल्यावर माप ओलांडल्यावर तांदूळ पसरावे तसे पसरले सुखाचे कण. हसणं, रुसणं, अबोला मनवणं, शॉपिंग करणं, फिरायला जाणं, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधणं आणि एकमेकांची मने समजून घेता घेता या नात्याची गुंफण अधिकाधिक गुंफत व वीण घट्ट होत गेली. आज आपल्या लग्नाला एक वर्ष पूर्ण झालं. या मधुर क्षणाच्या, हळव्या मनाच्या, हळव्या ओल्या आठवणीत कसे वर्ष सरले हे कळलेच नाही. म्हणूनच थोडंसं काव्यरूपी. तुझ्याचमुळे या कळीचं फूल झालं. कसं सांगू फक्त शब्दात तू मला काय दिलंस. विवाहाच्या नाजूक बंधनाने या आपल्या नात्याची सुरुवात झाली आणि जणू मला तुझ्यामुळेच माझी नवी ओळख मिळाली. लग्न म्हणजे दोघांची गाढ मैत्री, दोघांना एकमेकांबद्दल असलेली विश्वास आणि खात्री हे तुझ्याचमुळं कळालं. मला हे नवं स्वप्न मिळालं. तुझ्याबरोबरचा प्रत्येक क्षण माझ्यासाठी गोड आठवण आहे, आयुष्याची साठवण आहे. ही आनंददायी वाटचाल अशीच पुढेही ठेवू. फक्त सुखात नाही तर दुःखातही एकमेकांना साथ देऊ. आज देवाकडे एकच मागणं, हे नातं असंच फुलत राहावं. तू मला आणि मी तुला असंच भरभरून प्रेम द्यावं, असंच भरभरून प्रेम द्यावं. तुझी प्रगती. तिने केलेली.